तर नमस्कार मित्रांनो, आज मंत्रिमंडळ खातेवाटप जाहीर करण्यात आलेले आहे. आता कोणत्या मंत्र्यांना कोणतं खातं देण्यात आलेले याची संपूर्ण माहिती बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्री देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री हे पद देण्यात आलेले. त्याचबरोबर आपण बघितलं तर त्यांना गृह खातंसुद्धा देण्यात आलेले, ऊर्जा नवीनीकरण ऊर्जा वगळून विधी व न्याय खातं देण्यात आलेले, सामान्य प्रशासन विभाग देण्यात आलेले, माहिती व जनसंपर्क हे सुद्धा खातं त्यांच्याकडेच असणार आहे. दुसरं म्हणजे महत्त्वाचं म्हणजे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना उपमुख्यमंत्री पदसुद्धा हे देण्यात आलेले. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे नगरविकास, गृहनिर्माण, सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक उपक्रमे या ठिकाणी त्यांच्याकडे हे खाते देण्यात आलेले. तिसरं महत्त्वाचं म्हणजे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना महत्त्वाचं पद म्हणजे उपमुख्यमंत्री पद हे सुद्धा देण्यात आलेलं आहे. आणि दुसरं महत्त्वाचं खातं त्यांच्याकडे अर्थ आणि नियोजन खातं, राज्य उत्पादन शुल्क हे खातं त्यांच्याकडे देण्यात आलेले आहे. अर्थ आणि नियोजन यामध्ये त्यांना तगडा अनुभव आहे. त्याचबरोबर बघितलं तर श्री चंद्रशेखर बावनकुळे यांना जे आहेत महसूल जे खातं आहे ते देण्यात आलेलं आहे. त्यानंतर हसन मुश्रीफ यांना वैद्यकीय शिक्षण हे खातं देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर चंद्रकांत पाटील यांना उच्च व तंत्रशिक्षण संसदीय कामकाज हे खातं देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर गिरीश महाजन यांना जलसंपदा जलसंपदा विदर्भ तापी कोकण विकास आणि आपत्ती व्यवस्थापन हे खातं त्यांच्याकडे असेल. त्याचबरोबर राधाकृष्ण विखे पाटील यांना जलसंपदा गोदावरी कृष्णा खोरे आणि विकास महामंडळ देण्यात आलेले. त्याचबरोबर गणेश नाईक यांना वने खाते देण्यात आलेले. त्याचबरोबर गुलाबराव पाटील यांना पाणीपुरवठा आणि स्वच्छता हे खातं देण्यात आलेले. दादाजी भुसे यांना शालेय शिक्षण हे खातं देण्यात आलेले. त्याचबरोबर संजय राठोड यांना जे आहेत मृद आणि जलसंधारण हे खातं देण्यात आलेले. धनंजय मुंडे यांना अन्न व नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण हे खातं देण्यात आलेले. या अगोदरचं खातं जे आहे धनंजय मुंडे यांच्याकडे कृषी खातं होतं, आता मात्र त्यांच्याकडे अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण हे खातं असेल. त्याचबरोबर मंगलप्रभात लोढा यांच्याकडे कौशल्य विकास आणि नाविन्यता रोजगार उद्योजक उद्योग आणि सं संशोधन हे खातं त्यांच्याकडे असेल. त्याचबरोबर उदय सामंत यांच्याकडे उद्योग आणि मराठी भाषा हे खातं असणार आहे. त्याचबरोबर जयकुमार रावल यांच्याकडे पणन आणि राजशिष्टाचार हे खातं असेल. त्याचबरोबर श्रीमती पंकजा मुंडे यांच्याकडे पर्यावरण आणि वातावरणीय बदल आणि पशुसंवर्धन हे खातं असेल. अतुल सावे यांच्याकडे बहुजन कल्याण आणि दुग्ध व्यवसाय अक्षय ऊर्जा हे दोन तीन खातं त्यांच्याकडे असेल. त्याचबरोबर अशोक इके यांच्याकडे आदिवासी विभाग हे खातं असेल. शंभूराज देसाई यांच्याकडे पर्यटन खनिकर्म माजी सैनिक कल्याण हे खातं त्यांच्याकडे असेल. आशिष शेलार यांच्याकडे माहिती व तंत्रज्ञान सांस्कृतिक कार्यक्रम हे खातं त्यांच्याकडे असेल. त्याचबरोबर दत्तात्रय भरणे यांच्याकडे क्रीडा व युवक कल्याण अल अल्पसंकल्प अल्पसंख्याक आणि वल्फ हे खातं असेल. तर कुमारी अदिती तटकरे यांच्याकडे महत्त्वाचं खातं, जे जुनं खातं त्यांच्याकडे होता तेच खातं त्यांच्याकडे देण्यात आलेले, ते म्हणजे महिला व बालविकास विभाग हे खात्यांचं मंत्री ते असणार आहे आणि त्यांच्या अंतर्गतच आता लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आहेत कधी मिळणार ते त्यांच्याकडूनच आपल्याला माहिती मिळणार आहे. त्याचबरोबर शिवेंद्र राजे भोसले यांच्याकडे सार्वजनिक बांधकाम हे खातं असेल आणि सार्वजनिक उपक्रम हे खातं त्यांच्याकडून वगळण्यात आलेले आहे, कारण की सार्वजनिक उपक्रम हे खातं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे आहे. त्यानंतर कृषी खातं हे माणिकराव कोकाटे यांच्याकडे असणार आहे. आता महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे असेल. त्याचबरोबर जयकुमार गोरे यांच्याकडे ग्रामविकास आणि पंचायत राज हे खातं असेल. त्याचबरोबर नरहरी झिरवाळ यांच्याकडे अन्न व औषध प्रशासन विशेष शाखा हे खातं असेल. त्याचबरोबर संजय सावकारे यांच्याकडे वस्त्रोद्योग हे खातं असेल. त्यानंतर संजय शिरसाट यांच्याकडे सार्व सामाजिक न्याय हे खातं असेल. त्याचबरोबर प्रताप सरनाईक यांच्याकडे परिवहन हे खातं असेल. त्याचबरोबर भरतशेठ गोगावले यांच्याकडे रोजगार हमी, फलोत्पादन आणि खार जमीन हे खातं असेल. मकरंद जाधव पाटील यांच्याकडे मदत व पुनर्वसन हे खातं असेल. नितेश राणे यांच्याकडे मत्स्य व्यवसाय आणि बंदरे हे खाते असेल. आकाश फुंडकर यांच्याकडे कामगार हे खातं असेल. बाबासाहेब पाटील यांच्याकडे सहकार हे खातं असेल. त्याचबरोबर प्रकाश आबिटकर यांच्याकडे सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण हे खातं असेल. आशिष जयस्वाल यांच्याकडे अर्थ व नियोजन, कृषी मदत व पुनर्वसन, विधी व न्याय व कामगार हे राज्यमंत्र्यांतर्गतचे खाते असेल त्यांच्याकडे. त्याचबरोबर श्रीमती माधुरी मिसाळ हे राज्यमंत्री असेल, त्यांच्याकडे नगरविकास, परिवहन, सामाजिक न्याय, वैद्यकीय शिक्षण, अल्पसंख्याक विकास आणि मल्फ हे खाते असेल. त्याचबरोबर पंकज भोयार यांच्याकडे भोयर यांच्याकडे ग्र ग्रामीण गृहनिर्माण, शालेय शिक्षण, सहकार आणि खनिकर्म हे राज्यमंत्री म्हणून ते खाते पाहतील. त्याचबरोबर श्रीमती मेघना बोर्डीकर हे सुद्धा राज्यमंत्री आहेत, त्यांच्याकडे सार्वजनिक आरोग्य, कुटुंब कल्याण, पाणीपुरवठा, स्वच्छता, ऊर्जा, महिला व बालविकास, सार्वजनिक बांधकाम हे खातं त्यांच्याकडे असेल. त्याचबरोबर इंद्रनील नाईक राज्यमंत्री हे असणार आहे, यांच्याकडे सुद्धा उद्योग, सार्वजनिक बांधकाम, उच्च व तंत्रशिक्षण, आदिवासी विभाग, पर्यटन, मृद व जलसंधारण हे खाते त्यांच्याकडे असणार आहे. त्याचबरोबर योगेश कदम यांच्याकडे गृह, शहर, महसूल, ग्रामविकास, पंचायत राज, अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण, अन्न व औषध प्रशासन हे खातं त्यांच्याकडे असणार आहे. तर अशा प्रकारे बघितलं राज्यातील मंत्रिमंडळांचा विस्तार झालेला आहे, वेगवेगळे खाते वेगवेगळ्या मंत्र्यांना देण्यात आलेले, त्याचबरोबर राज्यमंत्र्यांना सुद्धा खातं देण्यात आलेले, यांचं वाटप झालेले. आता जे मंत्री वेगवेगळ्या खात्यांना देण्यात आलेले ते वेगवेगळ्या खात्यांचं कारभार आता पाहणार आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर राज्यातील जे आहे मंत्रिमंडळांचा विस्तार झालेले, मंत्रिमंडळांचे खाते वाटप झालेले आहेत. तर कोणत्या मंत्र्यांना कोणतं खावं खातं हवं होतं ते आता आपल्याला या ठिकाणी समजलेलं आहे. तर अशा प्रकारचा आजचा आपला महत्त्वपूर्ण अपडेट आहे. अपडेट कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की असेच महत्त्वपूर्ण अपडेट तुम्हाला रोज मिळत जातील. धन्यवाद.